आज आपल्यासोबत ह्या वसंत सहकारी साखर कारखाना परिसरातील अगदी सुरुवातीपासून ज्यांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे त्याचं पूर्ण संपूर्ण परिसर, समृद्धी आणि ऱ्हास सुद्धा, ते मुरलीधर दादा आपल्यासोबत आहेत. तर मुरलीधर दादा चौधरी हे आडगावचे असून त्यांच्याकडून आपण या कारखान्याचं एक वैभव आणि गतकाळ आजचा जो आहे त्याविषयी नेमकं जाणून घेऊया. दादा, कामगारांचं नेमकं या कारखान्याच्या अचानक बंद पडल्यामुळे काय अधोगती झाली, तुम्ही तुमच्या शब्दात सांगा बरं.
कामगारांची अधोगती अशी झाली, पगार न होत होता जल्दी. किराणावाला किती दिवस किराणा कपडे उधार देईल? अशा दिवाळीच्या सणाला एक वाल्मिक पाटील म्हणून होते आडगावचे, त्यांना सांगितलं मुलांनी चिवडा आणा, कपडे आणा, फटाके आणा. ते आणायला गेले, किराणावाल्याने दिले नाही. किती दिवस उधार देईल किराणावाला? 6 महिने, 4 महिने, 8 महिने. त्यांनी दिले नाही, तो वापिस घरी आला नाही. रस्त्यात विहीर होती, त्या विहिरीत उडी टाकून दिली, पिशवी आणि चपला बाहेर काढून दिले आणि आत्महत्या करून घेतली. अशी कामगारांची व्यथा होती.
बरोबर. दादा, आपले जे कामगार होते साधारण 750, त्यापैकी किती लोक आज हयात आहेत आणि किती मेले असेल तुमच्या हिशोबाने?
माझ्या हिशोबाने 90% कामगार डेथ झाली असेल.
डेथ झाली.
10% राहिले असतील.
मात्र या कामगारांना आज पण त्यांच्या घामाचा एक रुपया मिळालेला नाही. बरोबर?
ते, हा, बरोबर.
हो. तर दादा, आता ही झाली कामगारांची व्यथा. शासनाने तर त्यासाठी खंडपीठाने, मेहरबान खंडपीठाने आदेश दिला आहे की कामगारांचे पैसे सर्वप्रथम द्यायचे, नंतर पुढचे कुठले व्यवहार करायचे.
विचार करा शासनाने या
आता सुप्रीम कोर्टात ते प्रकरण प्रलंबित आहे, ते निकालावरती असं मी ऐकून आहे. कामगारांना त्यांचा न्याय मिळेलच, परंतु जे बिचारे आपल्यात नाही आहेत त्यांच्या वारसाला तो न्याय लवकरात लवकर मिळवून देऊ.
हो.
दादा, शेतकऱ्यांच्या जीवनावर याचा काय परिणाम झाला?
शेतकऱ्यांच्या जीवनावर याचा परिणाम असा झाला, मुलं मुली शिक्षणाचे, काही काहींचे मुलं लग्न, मुली लग्नाचे, आणि अशात कारखाना बंद पडल्यानंतर आपला हे ऊस लावणं बंद झालं. दुसऱ्या कारखान्यावाले तोडत नव्हते, ऊस जास्त होता, बाकीच्यांनी तोडून बांधावर फेकला आणि तोडून बांधावर फेकल्यानंतर त्यांचं आर्थिक नुकसान झालं. अशामध्ये आपला बाजार बंद ठेवून मजुरी वाटावी लागत होती. 10-10, 5-5 हजार रुपये मजुरी द्यावी लागते आणि आपला बाजार बंद ठेवून हे सर्व मजुरी लागते, ऊसाला मजुरी लागत नाही.
बरोबर. तर दादा, बरोबर.
ऊस हे एक नंबर चांगलं पीक आहे.
दादा, आता हा कारखाना सुरू झाल्याने आपल्या म्हणजे सुरू शासनाकडून आपण काय अपेक्षा करतो यासाठी?
शासनाने काहीतरी पॅकेज द्यायला पाहिजे, काहीतरी मदत करायला पाहिजे. राष्ट्रपतींनी असं धोरणात्मक जाहीर केलंय की आजारी कारखान्यांना संजीवनी देऊ, असं मी टीव्ही मध्ये बातमी ऐकली. तर करा प्रयत्न आपण सर्वजण.
निश्चित दादा, तुमचं एक अनुभव एक आम्हाला निश्चित प्रेरणादायी आहे. तुम्ही जे काही कारखान्याच्या व्यथाही सांगितल्या, समृद्धीचे दिवस पण सांगितलेत आणि यातून आता शासन पण आपल्या विषयाकडे, आज आपण जे कांदा ठेचा भाकरचं आंदोलन केले भर दिवाळीच्या दिवशी, गोडधोडचा दिवस न करता आपण एक शासनाला आपल्या व्यथा मांडल्या आहेत. शासन लवकरच आपल्या प्रश्नाकडे लक्ष देईल आणि आपले समृद्धीचे दिवस पुन्हा एकदा येतील अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.
नमस्कार. आज दिवाळी निमित्ताने वसंत सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वनकोठे कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव येथील मरणासन्न अवस्थेत असलेले शेतकरी व कामगार यांची काळी दिवाळी आज इथे साजरा करत आहोत. शासनाने आमच्या या 27 वर्षांपासून बंद असलेल्या वसाकाच्या प्रश्नाकडे तातडीने लक्ष द्यावे आणि भोर तालुका जिल्हा पुणे येथील डॉक्टर संग्राम थोपटे यांच्या कारखान्याला ज्याप्रमाणे आज शासकीय मदत थकामी देण्यात आली, त्याच पद्धतीने आम्हाला न्याय देऊन आमचे हा जो 27 वर्षांचा वनवास आहे हा सोडवावा, यासाठी आम्ही आज शेतकरी व कामगार एकत्र येऊन इथे आज ठेचा भाकरचं आंदोलन करत आहोत आणि शासनाने, मायबाप शासनाने आमच्याकडे वेळीच लक्ष देऊन आमचा प्रश्न तातडीने सोडवावा ही या निमित्ताने विनंती करीत आहोत. बघा बरं कसं येतं.
आज आपण शासनाचे मरणासन्न शेतकरी व कामगारांच्या व्यथांचे लक्ष वेधून आम्हाला भोर आणि पुणे येथील राजगड सहकारी साखर कारखान्याला ज्याप्रमाणे थक हमी शासनाने दिली आणि दिवाळीच्या एक औचित्य साधून आज आपला आनंदाचा क्षण असताना देखील आज जे कामगार आणि शेतकरी यांचे काय हाल झालेले आहेत आपला कारखाना बंद झाल्यामुळे, त्याच्या निषेधार्थ शासनाचं लक्ष कसं वेधलं जाईल या निमित्ताने ही आज आपण मीटिंग बोलवलेली आहे. कारखाना कसा चालू होऊ शकतो याचे पाठपुरावे आपल्या येथील पाचोऱ्याचे निळकंठ प्रल्हाद पाटील, शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्ता, यांचा एक चांगला अभ्यास मी 3 वर्षापासून यांच्यासोबत आहे. अभ्यासपूर्वक बोलणार, कागदासह बोलणार, कारखाना कसा चालू होऊ शकतो याचे सर्व पाठपुरावे आज सरांकडे आहेत आणि या आपल्या शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी जी काही कोर्टाने 53 कोटी निकाल दिलेला आहे कामगारांच्या बाजूने, ते 53च्या 53 कोटी कामगारांना कसे मिळतील आणि शेतकऱ्यांचं काही योगदान आहे. 75-76 मध्ये 2-2 हजार रुपये शेतकऱ्याने एक सभासद शेअर भांडवल या कारखान्यासाठी दिलेलं आहे आणि ते पण कसं जिवंत होणार याच्यासाठी अथक प्रयत्न हे सर करतायत. तर प्रास्ताविक पर एवढं परिचय, हा एक परिपूर्ण परिचय असा मी समजतो आणि आपल्याला याला न्याय कसा मिळेल यासाठी मी सरांना विनंती करतो की सरांनी ते विस्तृत स्वरूपामध्ये आमच्या कामगार बांधवांना आणि शेतकरी बांधवांना ते पटवून आणि आपल्याला न्याय मिळेल या हिशोबाने तुमचे जे काही एव्हिडन्स असतील ते पण आमच्या समोर सांगा. धन्यवाद.
बटन बंद कर दे. वसंत सहकारी साखर कारखाना, भव्य दिव्य असा साखर कारखाना जवळपास 27-28 वर्षापासून बंद स्थितीत आहे. मध्यंतरी ॲडव्होकेट भोसले काका यांच्या माध्यमातून तो सुरू केला गेला. एक वर्ष का असेना, पण कारखान्याचं गडीब गाडीप झालं. परंतु त्यानंतर कारखान्याचा कुठल्याही प्रकारचा विषय हा राजकीय पटलावर, सामाजिक पटलावर किंवा सार्वत्रिक पटलावर थांबलेला असताना आपले मूळचे हनुमानखेड्याचे निळकंठ पाटील सर यांनी ह्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावेल कसं यासाठी जे अतोनात प्रयत्न करण्याचा जे प्रयत्न करतायत, खरं तर आज दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा. पण शुभेच्छा देत असताना या कारखान्यावर जे दिवाळखोरीचं सावट आहे, हे सावट कसं मिटेल आणि आपला शेतकरी सुजलाम सफलाम कसा होईल यासाठी जे प्रयत्न आपण सर्वजण करीत आहोत, याला पाहिजे तेवढं योगदान जरी मिळत नसलं, परंतु ठिणगीच्या स्वरूपात का असेना, रविकांतजी तुपकर साहेबांची या ठिकाणी सभा होऊन तदनंतर कासोद्याच्या सभेमध्ये बच्चूभाऊ कडू यांनी या प्रश्नाला वाचा फोडली आणि या सगळ्या गोष्टींचं आकलन करून विधान परिषदेमध्ये माजी मंत्री एकनाथराव खडसे साहेब यांनी या गोष्टीवर खूप मोठं विचारमंथन त्या ठिकाणी मांडलं. हे अशा भूमिका बजावत बजावत हळूहळू आज आपल्याला कुठेतरी आशेचा किरण वाटतोय आणि त्या आशेच्या किरणसाठी अभ्यासपूर्ण सर्व गोष्टींची तरतूद कशी करावं लागेल या तरतुदीसाठी निळकंठ पाटील सरांचं खरोखर मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की निळकंठ पाटील सरांनी शासनापर्यंत पोहोचण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत, कायदेशीर गोष्टी ज्या आवश्यक आहेत, ह्या पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतात. खरं तर कधी कधी असं वाटतं की निळकंठ पाटील सर यांनी जणू काही या कारखानाच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना वेड लागले की काय, तर तसंही म्हणलं तरी चालेल, परंतु कारखाना सुरू झाला पाहिजे ही त्यांची मनापासूनची भावना. आणि इथला जो शेतकरी डबघाईस गेला किंवा मागच्या काळात तो पूर्ण व्यथित राहिला आणि 2007मध्ये ऊसावर जे मंदीचं सावट आलं त्यावेळेस अक्षरशः 11 एकर ऊस मी जाळलाय, त्याची झळ मला पोचली. त्यावेळेस मी माझ्या फॅमिलीचं संपूर्ण सोनं नाणं विकून संपलो होतो. त्या दिवशी मला हे वाटत होतं की जर आपला कारखाना सुरू राहिला असता तर मला जो खर्च लागणारा होता चोपड्यापर्यंत जायला किंवा इतर कारखान्यापर्यंत जायला, तो खर्च माझा वाचला असता आणि कारखाना जवळ राहिला असता आणि आमचे जे परिवारातील लोक सभासद आहेत, माझे वडील, आजोबा, काका, या सभासदांच्या नावावर मी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तो ऊस मोजला असता, जेणेकरून माझा खर्च तरी निघाला असता. खरं तर त्यावेळेस मी आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात होतो, परंतु हिंमत हारायची नाही आणि नेहमी आदर्श महापुरुषांचा जो इतिहास आहे तो पलटून बघितला आणि त्यात शिवाजी महाराजांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून छत्रपती शिवरायांनी एवढे विविध प्रसंग आले असताना देखील कधीही न डगमगता मोजक्या मावळ्यांच्या साथीनं एवढी लढाई लढून या राज्याला, देशाला स्वराज्य मिळवून दिलं. हा आदर्श ठेवून मी ते पुढील कामासाठी किंवा जिवंत राहण्यासाठी, स्वतःपुरतं जिवंत राहण्यासाठी प्रयत्न केला. खरं तर मित्र, सरांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि सरांच्या माध्यमातून आपल्याला एक वेगळी दिशा आणि आपल्याला जागृती जी म्हणतात, शेतकरी जागृती, ती खूप मोठ्या प्रमाणावर होते आणि या कार्यासाठी आपण हातभार लावा. आज आपण एक प्रकारे काळी दिवाळी साजरी करत आहोत. या ठिकाणी ठेचा भाकर खाऊन या शासनापर्यंत आपला हा मेसेज जावा, आपल्या भावना शासनापर्यंत पोहोचाव्यात, ह्याच त्याच्यातला उद्देश आहे. कुणीही याचा वेगळा अर्थ काढू नये, कारण की प्रत्येक ठिकाणी राजकारण हाच विषय जर हाताळायचा असेल ते चुकीचं आहे, परंतु इथल्या शेतकऱ्यांच्या भावना या शासनापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, ह्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यापर्यंत मांडण्याचा मी प्रयत्न केला. धन्यवाद. यानंतर मी प्रमोदांना यांना थोडक्यात का असेना, परंतु वैभव असलेला कारखाना आणि आज त्याची परिस्थिती ही मांडावी अशी विनंती करतो आणि तुमच्यासाठी अण्णा मी
वसाकासाठी अतिशय तळमळ आणि धडपड असणारे आपले सर्वांचे लाडके निळकंठ पाटील आणि त्यांचे आपण सर्व सहकारी वास्तविक निळकंठ पाटील हे पाचोऱ्या तालुक्यात राहतात, वसाका हा एरंडोल तालुक्यात आहे. आता इथे सर्व जवळजवळ 90% सिनियर सिटीजन आहेत. आम्हाला आठवतो 1970चा काळ, वसाका सुरू होता. 75-76ला पहिला गणित हंगाम सुरू झाला. त्या काळात आमच्या एरंडोल तालुक्यात मुबलक पाटाचं पाणी येत होतं. आमच्याकडे केळी, ऊस, उन्हाळी भुईमुग असा संपन्न शेतकरी आम्ही पाहिलेला आहे. भुईमुग तोडायला मजूर मिळत नव्हते, एवढं भुईमुगाचं उत्पन्न आमच्याकडे होत होतं. आणि कासुदा आणि हा परिसर एक अतिशय संपन्न परिसर म्हणून गणला जात होता. वसाकाचे जवळजवळ 750 कामगार होते. 750 कामगारांसोबत ऊसतोड मजूर, ऊस वाहक, वाहनं, बैलगाडी असो, ट्रक असो, ट्रॅक्टर असो, आणि ते ऊसतोड मजूर, ऊसाचे ते आपण वाड्या म्हणतो, बांड्या, त्या विक्री करणारे अनेक लोक, म्हणजे असा गजबजलेला आणि तो सुवर्ण काळ आम्ही आमच्या डोळ्याने पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. आणि ते सर्व वैभव आज म्हणजे नायनाट झालेलं आहे. पण निळकंठ पाटील साहेब, मी तुम्हाला एक आशेचा किरण म्हणून पाहतो आहे. त्याचं कारण असं आहे का, नुकतीच आता गिरीश भाऊ महाजन यांनी मंत्रालयात तापी पाटबंधारे मंडळाची बैठक घेतली आणि त्याच्यात आपला अंजनी धरण जे, त्याच्यात हे जे बुडीत गाव होते तीन, याच्या पुनर्वसनासाठी हिरवा कंदील दिला आहे. हे तीन गावं जर याच्यात ते बुडीतात क्षेत्रात जाणारे जर त्यांचं पुनर्वसन झालं तर अंजनी धरण हे 100% भरणार आहे. आणि अंजनी धरण 100% भरलं आणि पद्मालय प्रकल्प जर सुरू झाला तर तुम्हाला हा 1250 टनाचा गाळप क्षेत्र असलेला कारखाना आहे. दोनच तालुक्यात एवढा ऊस मिळेल इथे. जर पाण्याचा प्रश्न सुटला तर आपल्याला 11 रिकव्हरीचा ऊस इथे मिळणार आहे. कारण आधी आपल्याला अनेक किलोमीटरवरून ऊस आणावा लागत होता आणि तो येताना अनेक अडचणी, तो शिळा होऊन जात होता, त्याची 7 आणि 8 आणि 9 रिकव्हरी लागत होती, तो परवडत नव्हता, कारखाना घाट्यात जात होता, हे एक कारण होते. पण जर ऊस ताजा असला, जवळ असला तर त्याच्या रिकव्हरीवर परिणाम होतो, त्याच्या उत्पन्नावर परिणाम होतो, कारखाना नफ्यात असतो. म्हणजे या सर्व गोष्टी आता जुळून येणार आहेत. तुम्ही आता तुम्हाला काय सांगू, आमच्याकडे तुम्हाला म्हणजे एवढे कमी लोक काय आहेत याचं एक कारण आहे, मोठं कारण आहे. आमच्याकडे अनिल कोल्हे नावाचा एक व्यक्ती आला होता.
तो होता कोपरगाव परिसरातला. आणि त्या माणसाने एवढे स्वप्न दिले आम्हाला, आम्ही सुद्धा वेड्यासारखे त्याच्याकडे आशेचा किरण म्हणून पाहत होतो आणि ते सर्व भ्रमाचा भोपळा होता, काहीच निघालं नाही त्याच्यातून. मग आता दुसरे अनिल कोल्हे नाहीत बा निळकंठ पाटील, अशी एक कुठेतरी शंका आहे लोकांच्या मनात. पण तरी सुद्धा तुमची ती तळमळ धडपड, साने गुरुजीला मी पाहिलं नाही, साने गुरुजींचे विद्यार्थी कसे होते ते मला माहित नाही, पण साने गुरुजींच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत एक गोष्ट म्हटली जाते, साने गुरुजींचे सर्व विद्यार्थी धडपडणारे होते. त्या विद्यार्थ्यांना मी पाहिलं नाही, पण त्यांच्यामध्ये मी तुम्हाला शोधतोय का तुम्ही सुद्धा साने गुरुजीच्या धडपडणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी एक आहेत आणि तुमच्या या कार्याला यश मिळो. आपल्या हल्लीच्या सत्ताधाऱ्यांनी वसंत कारखान्यासाठी काहीतरी सकारात्मक निर्णय घेवोत या अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही आणि तुमचे नेते तुपकर साहेब यांना देखील ह्या कामी भरपूर यश लाभो. आमचा परिसरात गेलेलं नंदनवन, गेला वैभव परत प्राप्त हो एवढ्या अपेक्षा व्यक्त करतो. ऐन वेळेला का असेना तुम्ही मला बोलवलं.
सर्वप्रथम मी पुनरुज्जीवन समितीचे मनापासून आभार मानतो की ते आपलं वसंत सहकारी कारखाना पुनश्च जो 27 वर्ष अगोदर होता तो नवीन त्या स्वरूपात चालू व्हावा त्यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहात. त्यामुळे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. कारण की आज सर्व दिवाळीनिमित्त बरेच, आता कोणाला जर आपण सांगितलं की दादा तुम्ही चालता का बाहेर, तर लोक म्हणतात नाही बुवा आज दिवाळी आहे, मला घरच थांबण्याचे. पण आज एवढं दिवाळी असून सुद्धा सर्व नातेवाईक, मुलं बिलं घरी आलेलं असं सिनियर सिटीजन म्हणा किंवा सर्व परिवार इथं थांबले की आपला वसंत सहकारी कारखाना चालू व्हावा. कारण की हा कारखाना चालू झाला तर फक्त आपला एरंडोल तालुक्याचाच फायदा नाही, याच्यामध्ये पूर्ण खानदेशाचा फायदा आहे. पूर्ण आपले शेतकरी वर्ग एक सुजलाम म्हणजे त्यांचा अस्तित्वाचा, त्यांचा स्वाभिमानाचा, उत्पन्नाचा इथं प्रश्न आहे. म्हणजे एक सुजलाम सुफलाम होतील त्यासाठी सर्वजण आपण प्रयत्न करत आहोत. तर यासाठी म्हणजे आपण या या आपल्या माध्यमातून आपले आमदार साहेब असेल किंवा वरती जे कलेक्टर साहेब असेल, आपण सर्व मिळून यांना निवेदन देऊ असं मी आज जाहीर करतो. धन्यवाद.
स्टार्ट. वसंत सहकारी साखर कारखाना गेल्या 27 वर्षापासून चालत आलेली ही आपली चळवळ, 27 वर्षापासून चालत आलेला आपला हा लढा, हा संघर्ष, आपण सगळेजण मोठ्या प्रयत्नानं हा साखर कारखाना चालू झाला पाहिजे म्हणून प्रयत्नशील आहात, प्रयत्न करीत आहात. याबद्दल सगळ्यांच्या चरणारविंदे कोटी कोटी प्रणाम करतो की खरंच शेतकरी जिवंत राहिला पाहिजे, इथल्या शेतकऱ्यांची अस्मिता जिवंत राहिली पाहिजे म्हणून आपण सगळेजण शेतकऱ्यांच्या बाजूनं झटणारे शेतकरी आहोत.
शेतकरी जगला तरच इथला देश जगेल आणि देशातला माणूस जगेल. कारण देश हा भारत आत्मनिर्भरतेकडे प्रवास करतोय, भारत प्रजासत्ताकतेच्या गोष्टी करतोय, पण भारत किती आत्मनिर्भर झाला, डिजिटल झाला, पण तरी सुद्धा भाकर काय आपल्याला डाउनलोड करता येणार नाहीये. आणि म्हणून तो शेतकरी जगला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या बाबी आपण समजून घेतल्या पाहिजेत, त्याच्या आकांक्षा आपण समजून घेतल्या पाहिजेत, त्याच्या जाणीवा उणीवा आपण समजून घेतल्या पाहिजेत. तशाच या खानदेशातल्या शेतकऱ्यांची एक उणीव म्हणजे आपला हा वसंत सहकारी साखर कारखाना चालू झाला पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक जण हा आपल्या एरंडोल, पारोडा, भडगाव या परिसरातला सगळा शेतकरी शासनाकडे एक मागणी मागतो की हा सहकारी साखर कारखाना चालू झाला पाहिजे. याच्यासाठी आपण भविष्यात मोठा लढा उभा करूयात, एक चळवळ निर्माण करूयात आणि आपल्या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक ज्वलंत विचार पेरूयात की हा सरकारी साखर कारखाना जर चालू झाला तर फक्त हा प्रश्न वनकोठे किंवा कासुदा किंवा सोनबर्डी, हनुमंतखेडे या गावापुरता मर्यादित नसून यशवंत दादांनी सांगितल्याप्रमाणे हा खानदेशातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या अस्मितेचा विषय आहे, त्यांच्या जगण्याचा विषय आहे, त्यांच्या स्वाभिमानाचा आणि त्यांच्या अस्तित्वाचा विषय आहे. आणि हा प्रश्न मोठ्या ज्वलंत पद्धतीनं आपण सरकारपर्यंत, शासनापर्यंत आतापर्यंत पोहोचवत आलोत आणि यापर्यंत अजूनही हा आपण पोहोचवत राहणार आहोत, अशाच आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो.